सन्माननीय पंकजाताईंना बीड लोकसभेची उमेदवारी महायुतीकडून मिळाली, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आज बीडच्या समाजकारणात असेल, राजकारणात असेल, पंकजाताईचं नाव घेतल्याशिवाय इथलं कुठलंही सामाजिक काम असेल किंवा राजकीय काम असेल, ह्याच्यामध्ये निर्णय होत नाही. निश्चितच मला खात्री आहे, ज्या गोपीनाथ मुंडे साहेबांचे आणि माझे फार चांगले रिलेशन होते, आमचे विरोधक जरी ते असले, मला नेहमी विधिमंडळाच्या कामकाजात मला मदत करायचे, मला मार्गदर्शन करायचे. आणि निश्चितच पंकजाताईंनी मागच्या 5 वर्षात जी मंत्री म्हणून कामगिरी केली ती उल्लेखनीय आहे. बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये निश्चितच पंकजाताई निवडून आल्यानंतर, राष्ट्रीय राजकारणात प्रवेश केल्यानंतर बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये जे प्रलंबित प्रश्न केंद्र सरकारकडे आहेत ते जलद गतीनं मंजूर होतील आणि बीड हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगला विकसनशील जिल्हा म्हणून उदयास येईल, याबद्दल माझी खात्री आहे. परत एकदा पंकजाताईंना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.